मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता सध्या आहोत रेठरे धरणच्या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत त्याचा हा भाग पाचवा आहे. मित्रांनो, इथं थोडासा नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे आपण छोटे छोटे व्हिडिओ टाकतोय आणि तुम्ही पाहू शकता की सध्या ज्याची जबरदस्त चर्चा आहे तो तांबवेकरांचा सुंदरपणा आलेला आहे मैदानामध्ये. मागच्या फेब्रुवारीच्या महिन्यात किती मैदानात गुलाल केला आहे त्याने? एक नंबर.
सलग 3 मैदानात पाहिला.
मित्रांनो, सलग 3 मैदानामध्ये तो पळाला आणि
2 नंबर एक क्वार्टरचा पहिला प्रथम कोणा कुंडलचा केसरी.
कुंडल. हां, आणि ते पहिला वांगीला पहिला.
त्यानंतर वांगीचा पहिला. काल काजडला सहावा झाला.
मित्रांनो, काजडला सहावा क्रमांक केला. तर आता दादा, आज कसं काय नियोजन, कोणाबरोबर पाळणार आहे?
आज कैलासवासी पंढरनाथ फडके यांचा तुफान.
मित्रांनो, तुफान दादा ह्याच्याबरोबर आपल्याला आज तांबेकरांचा सुंदर पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले रेठरे धरणच्या मैदानामध्ये, भाग पाचवा. मित्रांनो, आपण पाहू शकता पिस्टन 2211 सुद्धा आला आणि ओंकार पण आला. ओंकार नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज? मायब्या बरोबर, रेटरेच्या मायब्या बरोबर पळताना दिसणार आहे आपल्याला. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रमोद वाघ, पुसेगाव हिंद केसरीचे या वर्षीचे हिंद केसरीचे मानकरी. आज कोणाला घेऊन आलाय? दोघं आणलेत, रोमन आणि सरदार. मित्रांनो, हिंद केसरी जोडी आलेली आहे मैदानात. कसं काय, दोघं एकत्रच पळणार आहेत का कसं काय?
नाही, दोन्हींना पण पैरा आहे ते.
वेगवेगळे पैरे पुढून पळणार आहे गाडी?
पुढून पळणार.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, आभार आहे.
हो, प्रसिद्ध बैलगाडी मालक तन्मय भोईटे सासवड यांचा मल्हार पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
तन्मयने नियोजन केले.
तन्मयने केले का? बरं, चला.
राजाबर.
हा, आहेरेच्या राजा बरोबर आहे.
ऐरेच्या राजाबर.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. बांडेवाडीकरांचा तेजा पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे दादा?
आज मोठ्या भावांनी नियोजन केलं.
मोठ्या बंधूंनी केलंय. बरं बरं. मित्रांनो, हा बांडेवाडीचा तेज आहे, सध्या जबरदस्त पळतो. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, राजा ठाकूर पण आलाय बघा. मित्रांनो, पिस्तूल पण आलाय. दादा, तुमचं नाव काय?
किशोर.
बरं, गाव कुठलं?
खालकरवाडी.
खारकरवाडी. आज पिस्तूलचं नियोजन कसं काय?
हाय शंकरबर.
शंकर बरोबर. अजून कोणती बैल आणलेत का एवढं?
नाही, एकच.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, देवराष्ट्रेकरांचा भारत पण आला मैदानामध्ये. मित्रांनो, शंकर पण आला. शंकरचं गाव कुठलं? नेरले. आणि पड्यालचा?
सिकंदर.
सिकंदर. कसं काय शंकरचं नियोजन आज?
घरची गाडी.
घरचीच गाडी का? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, नखरे ना, नखरे. काय नाव बैल मालकांचं?
फौजी. फौजी.
फौजींचं आहे. बरं, आणि त्यो पड्यालचा?
पुष्पा.
पुष्पा आणि नखऱ्या. गाव कुठलं रे?
वाकुर्डे.
वाकुर्ड्याचे आहे तुम्ही सगळे. बरं, चला, शुभेच्छा. हो, शिवा पण आला. शिवाचं गाव कुठलं हो दादा? नेरल्याचा शिवा आहे मित्र.